बघा, आज आम्ही चौघीचे टोमॅटो तोडायला. साऱ्या कमी राहिल्यामुळे जास्त बाया घेतलेल्या नाही आहेत. तुमचे काय काय माल आहेत? आमच्या इकडे आहे टोमॅटो, बीट, अजून कांदे खुरपण्या चालू आहेत भरपूर जणांच्या, काहींच्या खुरपून झालेले आहेत कांदे. आमच्या इकडे सगळ्या प्रकारचे माल केले जातात, फक्त तांदूळ फक्त हाच माल नसतो इकडं या भागात, नाही तर सर्व सर्व प्रकारचे माल केले जातात.
साळ नसती साळ. आमच्या इकडं साळ करती नाही. नाही तर सगळा माल करतोय.
आवरा आवरा पाटा पाटा.
आज लय दमल्यावानी झाले बाई मला.
काय झालं दमायला?
लय पाय दुखत आहेत ग. तामट तोडून बीट बीट धुवून.
हा का?
हा ना बाई, उद्या तर झेंडू लावायचंय.
डॉक्टर का जा संध्याकाळी.
जाईन जाईन हं. मग झेंडू लावता येईन आहे ना.
मग काय, इथं बाया कमी झाल्यात, त्यामुळे लागणार आहे बाया भरपूर. झेंडू लावगडीला पण दुपारून लावायचंय म्हटल्यावर 6 बाया लागणार आहे, 6-7.
झेंडू लावायचंय, भुईमुग लावायचंय. किती काम आले.
आपल्याला कामाला तोटाच नाही वले.
तेच ना, मोकर काम आहे.
पारगाव पाण्याचं गाव आहे, त्यामुळे काही कामाला तोटा नाही इकडं.
अमृता बोल काहीतरी.
चला घेतो तोडून. माणसांनी 2 तासाच्या आतच एवढा 1.25 एकर रानाचा कागद, मल्चिंग कागद गाडलाय. खूप स्पीडनी कागद गाडलेला आहे. यावेळी चांगल्या पद्धतीने गाडलाय, मोकळी माती होती त्यामुळे चांगलं गाडलेलं आहे. 1.25 एकर रानात किती पटकनी कागद गाडून झालाय त्यांचा. आणि आमची पण टोमॅटो तोडून झालीत. आता आम्हाला निवडायला बसायचंय. आता आम्ही बसणार निवडायला. यांचे अजून बरेच कॅरेट व्हायचे राहिलेले आहेत. आता आम्ही नेणार आहे जाताना एक एक कॅरेट. हा, 4-5 भरले, 4-5 काय कॅरेट भरले आहेत. तुमचे किती राहिलेत अजून?
चला, आम्ही घेतो वाहून. झालं, आम्ही बसलोय निवडायला. बाहेरचा डेपो निवडून होत आलेला आहे, आतमध्ये आहे. दोन जागी डेपो मारलेला आहे. शेड बारीक असल्यामुळे माल काय बसत नाही शेडमध्ये, त्यामुळे आम्ही बसले बाहेर निवडायला उन्हात. ते ऊन लागतंय,
हम्म.
उन्हातच बसलोय निवडायला. आता वाजले 4:15, 6 वाजस्तवर आमचं निवडून होणार आहे.
आणि मग आम्ही इथं पूजेला जाणार.
बाहेरचा माल होत आलेला आहे निवडून, आता आतमध्येच राहिलाय, तो पण होईल निवडून.
आमची घरी विचार लागली नाही मग.
किती कॅरेट भरतीन? हो, किती कॅरेट भरतीन?
आखी विचार ना, आखी विचार ना.
100च्या पुढं जाणार.
हा का?
हम्म.
आखी तुला.
एवढी तामट निवडून झाली का मग इथं पूजा आहे, आपल्याला इथं कार्यक्रमाला जायचंय.
पूजेला जायचंय मग.
हा, पूजेला जायचंय, त्याच्यामुळं पटकनी घ्यायचं आवरून, जायचं
घ्या खाऊन घ्या.
पटापट पटापटा निवडून घेतो मग आता आम्ही.
जेवण करायला.
आता 4:15 वाजून गेले तरी ऊन भरपूर लागते.
हम्म?
म्हणजे बघा दिवसभर किती ऊन लागत असं ना आम्हाला.
हो, माझ कडे कडे नाही का बांधे.
चला, राहिलेले घेतो निवडून.
इकडे तर पड.
बाय.
बघा, बऱ्याच राशी केल्या. यावेळेस तिरंगा पण निघलेला आहे. तिरंगा, बुगी, ज्यूस याच्यात चांगली अशी 4 राशी केलेले आहेत टोमॅटोचे. साईज पण बारीक होत चाललेली आहे आता. अजून 2-3च तोडं होतील बागाचं, म्हणजे आमचा बाग संपणार आहे. बार पोरांना सुट्टी आहे आज, शनिवार आहे, त्यामुळे पोरांना सुट्टी आहे. त्याला पण रानात आणलेलं आहे.
त्याच्यामुळं पोरं पण आलेली.
बघा कसा खेळतोय,
कसा उड्या मारितोय बघा. बाळा ये, काय पाहिजे तुला? ये शिवांश,
आखी वडापाव नाही तुला.
एक वडापाव आणायचा चल.
घेतो निवडून.
आखी.